श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाविषयी सांगताना पांडुरंगशास्त्री म्हणाले, वैदिक परंपरेला अभिप्रेत असलेलं शिक्षण इथं विद्यार्थ्यांना देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या दृष्टीनं कला विभाग, प्राचीन विभाग असे दोन विभाग पाडण्यात आले. या शिक्षणामधून इथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थानं व्यक्तिमत्व विकास होऊ शकेल. त्यांची भौतिक, सांस्कृतिक, पारमार्थिक उन्नती साधली जाईल. आपल्या पुढच्या आयुष्यात ते चांगले कार्यक्षम होतील. निष्काम कर्म करून ते स्वतःचा आणि राष्ट्राचा विकास घडवून आणू शकतील. त्यांच्या हातून हे देवकार्य निश्चित पार पडू शकेल. अशी उच्च ध्येयनिष्ठा अंगी येण्यासाठी आवश्यक असलेलं शिक्षण इथे विद्यार्थ्यांना दिलं जातं. डॉक्टर राधाकृष्णन यांनी विचारलं, या दोन विभागात कोणकोणते विषय येतात आणि प्रवेशाबाबत काय धोरण ठेवलं आहे? SSC परीक्षेत विशेष गुणवत्ता मिळवलेल्या विद्यार्थ्यांनाच इथे प्रवेश दिला जातो. इथला अभ्यासक्रम 6 वर्षाचा आहे. तो पुरा केल्यानंतर पुणे विद्यापीठाची BA पदवी प्राप्त होण्यासाठी विद्यार्थी पात्र ठरतो. पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंनी या बाबतीत तत्त्वज्ञान विद्यापीठाला पुणे विद्यापीठाशी संलग्न करण्याची तयारी दर्शवली आहे. अरे वा, एवढंच नव्हे तर काही मदतही करण्याची तयारी दाखवली आहे. आर्थिक मदतीशिवाय काहीही घडून येत नसतं. पांडुरंगशास्त्री तात्काळ म्हणाले, पण आम्ही कुणाची मदत घेणार नाही, सरकारी अनुदान स्वीकारणार नाही, देणगीही घेणार नाही, वर्गणी गोळा करायला कुणाला पाठवणार नाही. डॉक्टर राधाकृष्णन यांनी आश्चर्याने विचारलं, तुम्ही पैसा गोळा करणार नाही, मग संस्था चालेल कशी? काहीतरी मार्ग निघेलच की. पांडुरंग शास्त्रींच्या या बोलण्याचा त्यांना आश्चर्य वाटलं. तो विषय बाजूला सारून शास्त्रींनी विद्यापीठातल्या अभ्यासक्रमाविषयी माहिती द्यायला सुरुवात केली. विद्यार्थी आणि गुरुजन इथेच वास्तव्य करतात, प्राचीन गुरुकुल पद्धतीनं. तत्त्वज्ञान हा विषय इथे सक्तीचा आहे. भारतीय तत्त्वज्ञानाबरोबर पाश्चात्य आणि पौर्वात्य तत्त्वज्ञानही इथे शिकवलं जातं. संस्कृत भाषा, गीता, उपनिषद, वैदिक संस्कृती अशा विषयांबरोबरच इंग्रजी आणि लॉजिक या विषयांचंही शिक्षण इथं मिळतं. प्राचीन अर्वाचीन शिक्षणाचं तौलनिकदृष्ट्या ज्ञानार्जन होत असतं. हा अभ्यासक्रम पुरा करण्यासाठी 4 वर्ष पुरी पडत नाही. इथला अभ्यासक्रम 6 वर्षांचा आहे. या तपोवन शिक्षण पद्धतीत शलाका, चिंतनिका हे प्रयोग केले जातात. प्राचीन गुरुकुल पद्धतीशी नातं सांगणारं हे तपोवन डॉक्टर राधाकृष्णन यांना अतिशय भावलं. तत्त्वज्ञान विषय त्यांचा जिव्हाळ्याचा. विद्यापीठाचं बारकाईनं अवलोकन करीत होते. पांडुरंगशास्त्री सांगत असलेलं माहिती ते मन लावून ऐकत होते. शास्त्री पुढे सांगत होते, इथल्या शिक्षण पद्धतीतला दुसरा नियोजित विभाग आहे प्राचीन विभाग. येत्या 2-3 वर्षात तो अभ्यासक्रम सुरू होईल.
सातवी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याला इथे प्रवेश घेता येईल. संस्कृत आणि इंग्रजी या भाषांचं शिक्षण त्यांना मिळेलच. या व्यतिरिक्त वैदिक तत्त्वज्ञान, पाश्चिमात्य तत्त्वज्ञान या विषयांवरची प्राथमिक पुस्तकं शिकवली जातील. तर्कशास्त्र, रघुवंश या समवेत अन्य संस्कृत साहित्याचं शिक्षण दिलं जाईल. दीर्घकालीन अभ्यासक्रमाबरोबरच अल्पकालीन अभ्यासक्रम, विविध शिबिरांचं आयोजन ह्या गोष्टीही विद्यापीठात वेळोवेळी राबवल्या जातील. यावर राधाकृष्णन म्हणाले, अगदी योग्य असा हा अभ्यासक्रम आहे. कारण नुसते लाँग टर्म कोर्सेस असून उपयोगाचं नाही, शॉर्ट टर्म कोर्सेसही फार आवश्यक असतात. विद्यापीठाच्या मुख्य इमारतीतून डॉक्टर राधाकृष्णन पांडुरंग शास्त्रींच्या बरोबर बाहेर पडले. एव्हाना विद्यापीठाचा सारा परिसर पाहून झाला होता. आचार्य सदन पाहिले होते, विद्यार्थ्यांचं वसतिगृह पाहून झालं होतं. तत्त्वज्ञान विद्यापीठ आणि विद्यापीठाच्या भोवतालचा निसर्गरम्य परिसर पाहून डॉक्टर राधाकृष्णन भारावून गेले होते. काळाचा पडदा ओलांडून पुन्हा भूतकाळात गेल्यासारखं त्यांना वाटलं होतं. त्या परिसरातून हिंडताना ते सेक्रेटरीला म्हणाले, "Don't take me aerodrome single minute early. I will like to be here as much as possible. This atmosphere reminds me holy Tapovan of the past." विद्यापीठाची पाहणी करून झाल्यावर आता अनौपचारिक उद्घाटनाचा कार्यक्रम तेवढा उरला होता. प्रमुख इमारतीसमोर उभारलेल्या व्यासपीठावर डॉक्टर राधाकृष्णन, यशवंतराव चव्हाण, पांडुरंग शास्त्री, अन्य तिघे ते चौघेजण मान्यवर स्थानापन्न झाले. व्यासपीठावर भारतीय शुभ्र बैठक घातली होती. प्रत्येकाला मागे टेकण्यासाठी लोड ठेवले होते. व्यासपीठाच्या वरच्या बाजूला झेंडूच्या फुलांचं तोरण बांधलं होतं. डॉक्टर राधाकृष्णन, यशवंतराव चव्हाण यांच्यासमोर बसकी टेबलं ठेवली होती. टेबलावर रेशमी वस्त्र अंथरलं होतं. त्या बसक्या टेबलावर विविध प्रकारच्या फुलांनी सजलेल्या फुलदाण्या ठेवल्या होत्या. समोरच्या बाजूला माईकची व्यवस्था होती. समोर 5 ते 6 हजार श्रोते बसले होते. या श्रोत्यांवर दृष्टी फिरवून डॉक्टर राधाकृष्णन यांनी आपल्या भाषणाला प्रारंभ केला. या पवित्र भूमीवर पाऊल ठेवल्याबरोबर मला प्राचीन काळातल्या तपोवनात गेल्याचा भास झाला. मला फार मोठा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून केलेले हे कार्य मला दिसलं. हे परमपवित्र कार्य आहे जे शास्त्रींनी विद्यादानाचं आरंभलं आहे. त्यांच्या ह्या कार्याला प्रथम मी शुभेच्छा देतो. या भौतिक युगात कुणापुढेही हात न पसरता, कुणाच्याही सल्ला न घेता मोठ्या व्रतनिष्ठेनं एखादी संस्था यशस्वीपणे चालवणं ही गोष्ट सोपी खासच नव्हे.
देणगीसाठी कुणालाही आवाहन न करता ही संस्था चालवण्याचा पांडुरंग शास्त्रींचा निश्चय आहे. आधुनिक काळात अशा तऱ्हेचा प्रयोग होतोय हे पाहून मला खरोखरच आनंद वाटतो. कारण अर्था वाचून सारं व्यर्थ आहे अशी जी समाजाची आजवरची धारणा आहे ती धारणा चुकीची आहे असं म्हणता येणार नाही. देणगी न घेता संस्था चालवणं हे काम अत्यंत अवघड आहे. अर्थात देवकार्यासाठी उभारण्यात आलेली ही संस्था देवाचीच आहे, त्यामुळेच देवच या संस्थेवर यशाची उधळण करील असा मला विश्वास आहे. अशा तऱ्हेनं भाषणाची सुरुवात करून तत्त्वज्ञान विद्यापीठाचं उद्घाटन झाल्याची डॉक्टर राधाकृष्णन यांनी औपचारिक घोषणा केली. इतर वक्त्यांची भाषणं झाली. आभार प्रदर्शनानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम यथोचित पार पडला. निमंत्रित मंडळींना सरबतपान झालं. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, इतर सरकारी मंडळी पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेतला. त्यानंतर भोजन समारंभ होता. काही निवडक मंडळी थांबली. CN वकील यांच्यासारख्या प्रतिष्ठित मंडळींना पांडुरंग शास्त्रींनी या समारंभासाठी निमंत्रण दिलं होतं. भोजनाच्या वेळी पापड चालेल का या हार्दिक बोलणारी ज्येष्ठ व्यक्ती बरोबर असणं आवश्यकच होतं. या सर्व पाहुणे मंडळींचं भोजन उरकलं. त्यानंतर डॉक्टर राधाकृष्णन आणि पांडुरंग शास्त्री दोघेजणं चर्चा करण्यासाठी बसले. अत्री छाया या पांडुरंग शास्त्रींच्या विद्यापीठातल्या निवासस्थानाच्या गच्चीवर दोघांची व्यवस्था करण्यात आली होती. आम्रवृक्षाच्या छायेत बैठक सजवण्यात आली होती. डॉक्टर राधाकृष्णन गच्चीवर आरामात लोडाला टेकून बसले होते. त्यांच्यासमोर पांडुरंग शास्त्री विनयानं पण सरळ बसले होते. प्राथमिक बोलणी झाल्यावर चर्चेला खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला. डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले, अमेरिकेचे डॉक्टर कॉम्प्टन यांचा मला फोन आला होता. त्यांनी तुम्हाला एक ऑफर दिली आहे. पांडुरंग शास्त्रींनी हसून विचारलं, अमेरिकेची ती ऑफर मी स्वीकारीन अशी ग्वाही आपण डॉक्टर कॉम्प्टन यांना आधीच दिली आहे ना? हो. आपण असं का सांगितलं? आपण मला कुठे ओळखत होतात? डॉक्टर राधाकृष्णन हसून म्हणाले, सत्यानृते मिथुनीकृत्य वर्तते लोकव्यवहारः. राधाकृष्णन यांनी डॉक्टर कॉम्प्टनना कळवलं होतं की तुम्ही निश्चिंत राहा, पांडुरंग शास्त्री तुमच्याकडे आलेच म्हणून समजा. ती आठवण करून देताना शास्त्रींनी हसून विचारलं, माझ्या नावातल्या शास्त्री शब्दामुळे मी ती ऑफर स्वीकारीन असं आपल्याला वाटलं होतं का? डॉक्टर राधाकृष्णन मनापासून हसले. अहो, सर्वत्र तसाच अनुभव येतो, तुम्ही तसे नाहीत हे नंतर जाणवलं. दोघेही हसले. मग थोडं विषयांतर करून डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले, तुम्ही भावी काळात कशा पद्धतीनं काम करायचं ठरवलं आहे? तुमच्या कोणत्या योजना आहेत याविषयी मला काही सांगा की.
पांडुरंगशास्त्री सांगायला लागले, माझे जे विचार आहेत ते आपल्याला मुळीच नवीन नसतील, तरी पण सांगतो. माणसाचं व्यक्तिगत, आध्यात्मिक, भौतिक, सांस्कृतिक जीवन उज्ज्वल बनवण्यासाठी तत्त्वज्ञानाची आवश्यकता आहे. माणसाच्या सर्वंकष उन्नतीसाठी वापरण्यात येणारं तत्त्वज्ञान हे तात्कालिक किंवा संकुचित विचारांचं मात्र मुळीच नसावं. कोणत्याही स्वरूपात ते कालबाह्य होणारं नसावं. सिव्हिलायझेशनच्या बाबतीत विचार करायचा झाला तर गेल्या 10,000 वर्षात निदान 40 तरी संस्कृती आल्या आणि गेल्या, त्यांचं नामोनिशाण देखील उरलं नाही. मग आपली वैदिक संस्कृती मात्र अजून टिकून आहे. 150 वर्ष अन्य धर्मावर निष्ठा असलेल्या राज्यकर्त्यांनी हिंदुस्थानावर राज्य केलं, त्यामध्येही ही वैदिक संस्कृती टिकाव धरून राहिली. अनेक धर्मांचे राजे आत्तापर्यंत राज्य करून गेले, परंतु वैदिक कल्चर आजही अस्तित्वात आहे. Way of life, way of worship and way of thinking या गोष्टी वैदिक संस्कृतीनं शिकवल्या आहेत. हां, या वैदिक संस्कृतीला किरकोळ तडे गेले असतील, ते दुरुस्तही करता येतील आणि तेच कार्य मी ठरवलंय करायचं. अखिल मनुष्य मात्राच्या हितासाठी दूरगामी सर्वसमावेशक वैदिक संस्कृती खऱ्या अर्थानं पुन्हा अस्तित्वात आली पाहिजे. लोडाला आरामात टेकून बसलेले डॉक्टर राधाकृष्णन यावर म्हणाले, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आज भारत घडवणारे लोकच पाश्चात्यांचं अनुकरण करू लागले, त्याचं काय? ती दुःखाची गोष्ट आहे. आणि याचं कारण म्हणजे वैदिक संस्कृतीवर अजूनही शास्त्रीय दृष्टिकोनातून लिहिलेली पुस्तकं नाहीत. तशी पुस्तकं आली पाहिजेत. आज वैदिक धर्माचं भ्रष्ट स्वरूप काही ठिकाणी बघायला मिळतं. एकीकडे भौतिक सुखासाठी चटावलेला सुधारक दिसतो, तर दुसरीकडे निराशावादी श्रद्धाळू दिसतो. ही दोन्ही घटक समाजाच्या दृष्टीने घातक ठरतात आणि म्हणून वैदिक तत्त्वज्ञान शास्त्रीय स्वरूपात लोकांसमोर आलं तर ते एखाद्या दीपस्तंभासारखं मार्गदर्शक ठरेल. म्हणजे वैदिक तत्त्वज्ञान शास्त्रीय स्वरूपात लिहिण्याचा तुमचा संकल्प आहे तर? छे छे, लिहिण्याचा नाही, घडवण्याचा संकल्प आहे. कशाच्या बळावर? भगवंताच्या बळावर. म्हणजे नेमकं काय करायचा विचार आहे? आश्रम वगैरे? अजिबात नाही. मी कर्मयोग मानणारा माणूस आहे. फक्त कर्माला ज्ञानाची आणि भक्तीची जोड असायला हवी. तेच मी माझ्या प्रयोगांमधून सिद्ध करणार आहे. अजूनही मला समजलं नाही. क्षणभर पांडुरंगशास्त्रींनी खाली बघितलं. दोन्ही पंजे एकमेकात गुंफले होते. हाताच्या पंजांकडे पाहून बोलायला लागले, आपण माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात, वयानं मोठे आहात आणि म्हणूनच सांगतोय, माझ्या भावी योजनांबद्दल मी फारसं कोणाशी बोलत नाही. तो माझा स्वभाव नाही. प्रयोग सिद्ध झाल्यानंतर त्याची वाच्यता मी करत नाही किंवा करणारही नाही.
डॉक्टर राधाकृष्णन कौतुकानं त्यांच्याकडे बघत होते. मात्र कौतुकापलीकडे त्यांच्या मनात दुसरा कुठलाही भाव नव्हता. कारण ऐन चाळीशीतला हा माणूस फार मोठी क्रांती घडवून आणेल असं काही त्यावेळी त्यांना वाटलं नव्हतं. इतर विद्वान मंडळींपेक्षा हा माणूस थोडा वेगळा आहे एवढंच त्यांना जाणवलं होतं. पांडुरंगशास्त्री पुढे सांगत होते, मला स्वाध्यायच्या माध्यमातून अंतिम माणसापर्यंत पोहोचायचं आहे. तो माणूस कोणत्याही जाती धर्माचा असो, त्या माणसाचा उत्कर्ष मला साधायचा आहे. हे करीत असताना समाजात अनेक नवीन प्रयोग मला करायचे आहेत. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.